सांगोला शहरामध्ये माता भीमाई जयंतीचे औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे आगमन सोहळा मोठ्या हर्ष उल्हासात मिरवणूकद्वारे साजरा करण्यात आला. यावेळी स्वागतासाठी मोठमोठे डीजे लावून व फटाक्याची आतिषबाजी करून पुतळ्याचे भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी बाबासाहेबांच्या अस्थिचे स्मारकामधील चबुतऱ्यामध्ये अस्थि ठेवून भंतेजींच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजी बापू पाटील, साळुंके पाटील, सांगोला शहर व तालुक्यामधील हजारो भीमसैनिक उपस्थित होते. जयंती मंडळ व स्मारक समितीच्या वतीने खीरदान देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आता भीमाईचा 171वा जन्मोत्सव सोहळा संपूर्ण जगभर मोठ्या आनंदाच्या आणि उत्साहाच्या भरामध्ये साजरा होत असतानाच भीमाईच्या लेखाचं सांगोल्याच्या क्रांतिकारी भूमीमध्ये आज खरं तर आगमन झालेलं आहे की जो बाबासाहेबांचा जो विचार आहे, की जो समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायाचा विचार आहे, माणुसकीच्या मानवतेच्या भावनेतून समान सर्वांना हक्क आणि अधिकार देणारा विचार आहे, ज्याची प्रेरणा आणि स्फूर्ती घेऊन समाज जीवनामध्ये सर्वसमावेशक सर्व बहुजन बांधवांनी आयुष्यामध्ये या ठिकाणी मानापानानं सन्मानानं आयुष्यामध्ये उभा राहावं अशा पद्धतीची प्रेरणा देणारा आजचा हा दिवस एक ऐतिहासिक दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ आणि सांगोला शहर तालुक्यातील सर्व बहुजन बांधवांनी एकत्रित येऊन बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आज सांगोल्यामध्ये बसवलेला आहे. या सांगोल्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये 3/6/58ला भाई या ठिकाणी माई साहेबांचं या ठिकाणी सुपुत्र आणि बाबासाहेबांचे सुपुत्र आदरणीय भैयासाहेब आंबेडकरांनी या तालुक्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि इथं असणाऱ्या उबाळे नामक ड्रायव्हरांनी बाबासाहेबांच्या अस्थी आणल्यानंतर त्या अस्थी आज बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याखाली बसून आज खऱ्या अर्थानं अस्थिचं सुद्धा पूजन आज बौद्ध धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे या ठिकाणी इथं संपन्न झालेला आहे. आणि बाबासाहेबांचा जो विचार आहे की जो माणुसकीचा, मानवतेचा, सर्वसमावेशक, सर्व जाती धर्माच्या लोकांना समतेच्या एका धाग्यामध्ये गुंफून घेऊन जाणारा हा विचार आज खऱ्या अर्थानं प्रेरणापूर्वक आणि आपल्याला अभिमान वाटावा अशा पद्धतीची प्रेरणा आज हा पूर्णाकृती पुतळा आपल्याला देत राहील. अशा पद्धतीच्या विचारानं आजचा हा दिवस एक ऐतिहासिक आणि आज मौल्यवान दिवस, सुवर्ण दिवस, क्रांतिकारक दिवस आपल्या सर्वांच्या या ठिकाणी या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवावा अशा पद्धतीचा हा दिवस आज संपन्न होताना दिसतो आहे. या दिनाच्या निमित्तानं मी तमाम सर्व भारतीयांना मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
दिनी हा जो पूर्णाकृती पुतळा आमच्या शहरात सांगोल्यात दाखल झाला, त्यानिमित्तानं सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
इथे पार पडणार आहे. यानिमित्त मी तमाम बहुजन बांधव, आंबेडकर प्रेमी समाज बांधव, महिला बंधू भगिनी यांच्या वतीनं या उत्सव साजरा होईल अशा स्वरूपाने संपन्न झालेल्या कार्यक्रमानिमित्त तमाम सांगोला शहर ग्रामीणवासियांना पुनश्च धन्यवाद देतो, आभार मानतो.